नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अंकित इटंकर Updated Shetkari या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरभऱ्यावरती दुसरी फवारणी कोणती घेतली पाहिजे ते पाहणार आहोत. मित्रांनो, या फवारणीचा उपयोग फळा फुलामध्ये वाढ, ब्रँचेस म्हणजेच फांट्यांमध्ये वाढ, तसेच अळीवर नियंत्रण आणि फंगस याच्यावर नियंत्रण. फंगस म्हणजे मित्रांनो धुवारीच्या इफेक्टमुळे आता फंगस येतो, तर तो पण त्याचा पण नियंत्रण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हरभऱ्याबद्दल किंवा आणखी नवीन पिकाबद्दल नवीन नवीन माहिती लवकरात लवकर मिळेल.
तर मित्रांनो, या फवारणीमध्ये पहिले औषध आहे फ्लॉवर स्ट्रॉंग. तर मित्रांनो, या औषधीचा उपयोग फूल येण्यास आणि फुलाला फळामध्ये कन्वर्ट करण्यास मदत करते. तर मित्रांनो, याच्यामधील कंटेंट बघितले तर यामध्ये ऑर्गॅनिक कंपोजिशन 38.5% आणि एल अमिनो ॲसिड 20% इतके आहे. तर मित्रांनो, याच्या डोसचा विचार केला तर प्रतिपंप 25 ml घ्यावं लागतं.
तर मित्रांनो, मी ह्या ज्या पण औषध सांगत आहे तर त्या मित्रांनो उदासी तंत्राच्या पद्धतीने वापरलेल्या औषधी आहे. तर मित्रांनो, याचा वापर मी स्वतः पण केला आहे. तुम्ही व्हिडिओच्या शॉर्ट क्लिपमध्ये पाहू शकता, माझ्या हातामध्ये त्या कंपनीचे बॉटल तुम्हाला दिसेल, ज्या ज्या कंपनीचे मी सांगतो. तर मित्रांनो, कुठल्या प्रकारचे फ्रॉड औषध नाही आहे, या औषधीचा चांगला रिझल्ट येतो.
तर मित्रांनो, यानंतर अत्यंत महत्त्वाची औषध आहे ती म्हणजे चमत्कार. मित्रांनो, या औषधीचे फायदे असे आहे की ही वनस्पतींमधील हरितद्रव्य निर्मितीला चालना देते, त्यासोबतच फुलांचे व फळांचे प्रमाण वाढवण्यास मदत करते, तसेच अकाली होणारी फुलगळ आणि फळगळ त्याला कमी करते, तसेच फळांच्या आकारमान आणि वजन वाढवण्यास त्याची मदत करते.
यामधील कंटेंट बघितले तर यामध्ये अमिनो ॲसिड कॉम्प्लेक्स 40,000 ppm, ppm म्हणजे मित्रांनो पार्ट्स पर मिलियन, आणि त्याच्यामध्ये मित्रांनो सोबतच विटॅमिन्स 500 म्हणजे 500 ppm असं काहीतरी लिहिलं आहे. सोबतच त्यासोबतच मित्रांनो त्यामध्ये प्लांट एक्स्ट्रॅक्ट QS form म्हणजे क्वांटम सॅटिस असं काही त्याचा अर्थ होतो. याचा डोस बघितला तर मित्रांनो प्रतिपंप 5 ml घ्यायचा आहे. तर मित्रांनो, दुसऱ्या फवारणीमध्ये अळीसाठी औषध घेणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, अळीसाठी आपण नीम हंटर नावाचे औषध वापरणार आहोत मित्रांनो. याचा डोस मित्रांनो प्रतिपंप 20 ml घ्यायचा आहे.
तर मित्रांनो, या फवारणीमधील शेवटचे औषध आहे फंगससाठी. तर मित्रांनो, फंगससाठी आपण जजमेंट या नावाचे औषध वापरणार आहोत. मित्रांनो, जजमेंटचा उपयोग धुवारीसाठी आणि पाण्याचा प्रमाण जास्त झाला किंवा आणखी कुठल्याही फंगससाठी आपण वापरणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामधील कंटेंट बघितले तर पहिला आहे propiconazole 25%, emulsifying agent 10%, surfactant wetting agent 3%, cyclohexane organic solvent 20%. तर मित्रांनो, माझ्या उच्चारात गलती झाली असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिसून राहिले ते रीड करून घ्या. आणि मित्रांनो, मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण फायदा मिळेल. आणि मित्रांनो, अशाच शेतीच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.